नमस्कार मित्रांनो, मी उमेश सणस. आपण पाहताय sankalp news Marathi. Maharashtra चे लोकसभेचे आणि देशाचे लोकसभेचे सर्व निकाल जाहीर झालेले आहेत. Maharashtra मध्ये 48 जागांवर महाविकास आघाडी 31 आणि महायुती 17 अशा जागा निवडून आलेल्या आहेत. Maharashtra तून लोकसभेला जाणाऱ्या सर्व 48 खासदारांना मनपूर्वक शुभेच्छा. Maharashtra चं प्रतिनिधित्व दिल्लीत करत असताना अत्यंत प्रामाणिकपणानं, निर्लसपणानं आणि Maharashtra चा स्वाभिमान, Maharashtra चं स्फुल्लिंग कायम ठेवणारं प्रतिनिधित्व तुमच्याकडून व्हावं ही तुमच्याकडून अपेक्षा आणि तुम्हा सर्व खासदारांना मनपूर्वक शुभेच्छा. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये Maharashtra मध्ये नेमकं चित्र काय असेल त्याबद्दल सांगितलं होतं. महाविकास आघाडीला Maharashtra मध्ये 48 पैकी किमान 30 जागा येतील हे भाकीत वर्तवलं होतं आणि ते शब्दशः खरं ठरलं. Maharashtra मध्ये भारतीय जनता पक्षाला 2 अंकी खासदार मिळणार नाहीत हेही भाकीत वर्तवलेलं होतं आणि तेही खरं ठरलेलं आहे. एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना देखील 2 अंकी खासदार येणार नाही हेही भाकीत वर्तवलेलं होतं आणि तेही भाकीत खरं ठरलेलं आहे. लोकांच्या भावना, लोकांच्या इच्छा त्या मतपेटीमध्ये व्यक्त होत असतात हे Maharashtra तल्या निकालानं निश्चितपणानं दाखवलेलं आहे. Maharashtra तला मतदार हा पहिल्यापासून जागृत आहे, सुशिक्षित आहे. दक्षिणेतला मतदार आणि उत्तरेतला मतदार जसा लाटेमध्ये वाहून जातो तसा प्रकार Maharashtra च्या मतदाराच्या बाबतीत कदापि पूर्वी झालेला नाही आणि यानंतरही होणार नाही याची खात्री आहे. Maharashtra चा मतदार हा उत्तरेकडून दक्षिणेत जाणारी लाट रोखत असतो. काही वेळा दक्षिणेतून उत्तरेकडे येणारी लाट ही देखील Maharashtra चा मतदार रोखत असतो आणि म्हणून भारतातला मतदार हा सर्वार्थानं शहाणा आहे, पण या शहाण्या मतदारांमध्ये देखील Maharashtra चा मतदार हा अधिक संयमी आहे, अधिक शहाणा आहे याची नोंद जी आहे ती घ्यावी असे निर्णय Maharashtra तल्या मतदारांनी यावेळच्या लोकसभेच्या निवडणुकीत दिलेले आहेत. Maharashtra तल्या मतदारांना न आवडणारी गोष्ट म्हणजे टर्रेबाजी. टर्रेबाजी करणाऱ्या, दमदाटीचं, दादागिरीचं राजकारण करणाऱ्या सगळ्या पक्षांना आणि उमेदवारांना मतदारांनी धडा शिकवलेला आहे. अमरावतीच्या लोकसभेच्या उमेदवार नवनीत राणाताई बघा, नवनीत राणाताईंनी त्यावेळी मुख्यमंत्री असलेल्या उद्धव ठाकरे यांच्या घरासमोर हनुमान चालिसेचं पठण करायचं, त्याच्यासाठी आंदोलन करायचं हा प्रकार केलेला होता.
नवनीत राणा यांचं सगळं राजकारण जे आहे ते एका विशिष्ट पद्धतीनं चाललेलं होतं. ज्यांना जय श्रीराम म्हणायचं नाही त्यांना पाकिस्तानमध्ये जा अशा प्रकारची भाषणं करून धार्मिक ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न नवनीत राणा यांनी केलेला होता. त्यांची देहबोली, त्यांचं बोलणं, याच्यामधून व्यक्त होणारा त्यांचा अहंकार, त्यांच्या थोडीशी मगरुरी ही सगळी जी आहे ती Maharashtra च्या जनतेला जाणवत होती. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांच्या घरासमोर हे असलं आंदोलन का करायचं आणि कशासाठी करायचं याला उत्तर नव्हतं. नवनीत राणा यांना मतदारांनी त्यांची जागा दाखवली. मला इंग्रजी येतं म्हणून मला मतं द्या, मी इंग्रजी बोलू शकतो आणि समोरच्या उमेदवाराला इंग्रजी येत नाही असं म्हणणाऱ्या आणि मतदारांशी फारसा संपर्क न ठेवणाऱ्या सुजय विखे पाटील यांना देखील या निवडणुकीत मतदारांनी धडा शिकवला. धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांनी बीड मतदारसंघामध्ये एकत्र येऊन त्यांची सगळी ताकद पणाला लावली होती. त्यांच्या विरुद्ध सामान्य कुटुंबातून आलेला, शेतकरी कुटुंबाची पार्श्वभूमी असलेला बजरंग बाप्पा सोनवणे यांच्यासारखा एक साधा उमेदवार होता. बजरंग सोनवणे यांच्याकडं मोठं राजकीय पद नव्हतं, यांच्या पाठीमागं कुणी फार मोठे आमदार नव्हते, सर्वसामान्य कार्यकर्त्यांचं पाठबळ हेच त्यांच्या पाठीमागं होतं. एका बाजूला मतदान केंद्र ताब्यात घेण्याचा आरोप झाला, आरेरावीचं, मगरुरीचं, उद्दाम भाषेचं राजकारण करणाऱ्याला मतदारांनी त्याच भाषेत उत्तर दिलं. गोपीनाथराव मुंडे यांचा बालेकिल्ला असलेला बीडचा गड हा धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांना राखता आलं नाही. त्यांच्या पराभवाची अनेक कारणं असतील, परंतु त्या दोघांचं बोलणं, सर्वसामान्य माणसांशी वागणं आणि सर्वसामान्य माणसांशी वागत असताना स्वरातली मगरुरी, बोलण्यातली अरेरावी ही त्यांना नडलेली आहे, हेही त्यांच्या पराभवाच्या इतर कारणांबरोबर एक आणखी कारण आहे. जेव्हा टर्रेबाजीचा विषय येतो त्यावेळी इतर राजकीय नेत्यांवर बोलण्यापेक्षा अजितदादा पवारांकडे थेट येणं आवश्यक आणि गरजेचं असतं. दादांची राजकीय भाषणं म्हणजे थांब तुला पाडतो, थांब तुझ्याकडे बघतो, तू कसा निवडून येतोयस तेच मला बघायचंय, या भाषेत दादा बोलत असतात. यावेळच्या निवडणुकीतही अजितदादा पवार त्याच भाषेत बोलले. अजितदादा पवारांनी अमोल कोल्हेंच्या शिरूर मतदारसंघामध्ये जाऊन तू कसा निवडून येतोयस ते बघतो, हे त्यांची नेहमीची कॅसेट वाजवली. अमोल कोल्हे प्रचंड मताधिक्याने निवडून आले. अहमदनगर दक्षिण मतदारसंघामध्ये देखील अजित पवारांनी निलेश लंकेंना याच भाषेमध्ये बोलून त्यांचं मॉरल, त्यांचं करेज जे आहे ते डाऊन करण्याचा प्रयत्न केला. तू कसा निवडून येतोयस, तुला कोण मतं देते तेच बघतो, हे अजितदादा म्हणाले.
त्याचा उलटा परिणाम जो आहे तो मतदारांमध्ये झाला. हाच प्रकार बजरंग सोनवणे यांच्या विरोधात देखील अजित पवारांनी केला. म्हणजे जणू यावेळच्या Maharashtra च्या LokSabha च्या निवडणुकीत हा ट्रेंड आला होता की अजितदादांनी एखाद्या मतदारसंघात जायचं, त्या मतदारसंघात भाषण करायचं आणि त्या मतदारसंघात सांगायचं की तू कसा निवडून येतोयस तो बघतो, आणि दादांनी एखाद्याला सांगितलं की कसा निवडून येतोयस तू बघतो, की लोकांनी त्याला भरभरून प्रतिसाद द्यायचा, भरभरून मतं द्यायची. असा प्रकार झाला. खुद्द बारामती LokSabha मतदारसंघामध्ये निवडणुकीच्या दिवशी म्हणजे 7 मे 2024 या दिवशी इंदापूर मतदारसंघामध्ये, इंदापूर विधानसभा मतदारसंघामध्ये तिथले स्थानिक आमदार असलेले दत्तामामा भरणे हे एका कार्यकर्त्याला, विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्याला दमदाटी देत होते की तू इथं विरोधकांचा प्रचार म्हणजे सुप्रियाताई सुळे यांचा प्रचार का करतोयस, आणि दत्ता भरणे यांचा कार्यकर्ता जे सांगत होता की तू मामाचा हिरमोड करतोस, जिल्ह्यामध्ये मामाला किंमत आहे. आणि हे मगरुरीचं राजकारण जे आहे ते कॅमेऱ्यामध्ये टिपलं गेलं, Maharashtra तल्या मतदारांपर्यंत पोहोचवलं गेलं. याचा परिणाम बारामती मतदारसंघामध्ये, इंदापूर विधानसभा मतदारसंघामध्ये दत्तामामा भरणे आणि अजितदादा पवार यांना बघायला मिळाला. थोडक्यात Maharashtra च्या राजकारणामध्ये कुणी अरेरावी करत असेल, कुणी टर्रेबाजी करत असेल, कुणी सर्वसामान्य मतदारांशी मगरुरीनं आणि उद्दामपणानं वागत असेल तर त्याला मतदार मतपेटीतून तोंड देतात, मतपेटीतून उत्तर देतात आणि मतदार त्याला सोडत नाहीत. हा इतिहास जो आहे तो मतदारांनी प्रत्यक्षामध्ये करून दाखवला, हा इतिहास मतदारांनी घडवून दाखवला. यातून राजकीय नेत्यांनी बोध घेण्याची आवश्यकता आहे. यातून राजकीय नेत्यांनी आणि राजकीय नेतृत्वानं शहाणं होण्याची अपेक्षा आहे. शहाणं होणं गरजेचं आहे. काही वेळा लोकांमध्ये एखादी व्यक्ती वारंवार सत्तेत राहिली तर त्या व्यक्तीविरुद्ध रोष निर्माण होतो. अशातला प्रकार सातत्यानं होतो असं नाही. एखाद्या LokSabha मतदारसंघात 5 वेळा, 6 वेळा, 7 वेळा निवडून येणाऱ्या खासदारांची संख्या Maharashtra मध्ये मागच्या पिढीमध्ये मोठी होती. सुरुवातीच्या निवडणुकीपासून शेवटपर्यंत यशवंतरावजी चव्हाण हे satara LokSabha मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत होते. असे अनेक लोकप्रतिनिधी असे होते की जे त्यांच्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व 25 वर्ष, 30 वर्ष, 35 वर्ष करीत होते. आता ती परिस्थिती राहिली नाही. तुम्हाला प्रत्येक वेळी तुमचा परफॉर्मन्स दाखवावा लागेल, अधिक चांगला परफॉर्मन्स दाखवावा लागेल. तुम्ही तुमचा परफॉर्मन्स चांगला दाखवू शकला नाही, तुम्ही सत्तेत आहात म्हणून लोकांकडे दुर्लक्ष केलं, लोकांशी वागत असताना तुमच्या वागण्यामध्ये तुटकपणा आला आणि लोकांशी तुमचा संपर्क जर कमी असेल तर मतदार तुम्हाला मतं देणार नाहीत. हे रावसाहेब दानवे यांच्या निकालावरून जे ते लोकांनी दाखवून दिलं. लोकांनी फारच यावेळी सजगपणानं मतदान केलेलं आहे. अजित पवार काही वेळा बोलून जातात पण काही वेळा फार खरं बोलतात. अजित पवारांनी निवडणुकीनंतर एका ठिकाणी बोलताना सांगितलं की काही वेळा आम्हाला वरिष्ठांकडून आदेश यायचा की शिवसेनेला जरा जोडा, म्हणजे अल्पसंख्याक समाज जो आहे तो खुश होईल आणि त्यांची आपल्याबद्दल सहानुभूती वाढेल आणि आम्ही तसं काम करायचो असं अजित पवार सांगत होते. अजित पवार पुढे असं म्हणाले की एवढं सगळं करून आता लोकांना नेमकं काय पाहिजे आणि लोक कुठं जातात हे कळत नाही. यावेळी तर अल्पसंख्याक समाज म्हणजे मुस्लिम समाज असं दादांना म्हणायचं होतं, यावेळी Maharashtra तला मुस्लिम समाज जो आहे तो थेट उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेच्या जवळ गेलेला आणि यांच्या शिवसेनेचा मतदार झालेला मी पाहतो आहे असं अजितदादा पवारांनी जाहीरपणाने सांगितलं. अजितदादांचं ऑब्झर्वेशन बरोबर होतं, अगदी बरोबर होतं की आपल्या हक्कांचं रक्षण करण्याची जबाबदारी, आपल्या हक्कांचं रक्षण करण्याचं सामर्थ्य जे आहे ते उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये आणि यांच्या हिंदुत्वात आहे याची मुस्लिम समाजाला पटलेली खात्री आणि मुस्लिम समाजानं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला दिलेली भरभरून मतं हे Maharashtra तल्या वेगळ्या परिवर्तनाचं चिन्ह आहे असं म्हणावं लागेल. Maharashtra तला मतदार शहाणा आहे, अधिक हुशार आहे, अधिक विचारपूर्वक मतदान करतो हे म्हणावंसं वाटतं, की या गोष्टीवरून म्हणावंसं वाटतं. निवडणुकीमध्ये चुकीची भाषा वापरणाऱ्या, निवडणुकीमध्ये उद्दाम भाषा वापरणाऱ्या उमेदवारांनाही लोकांनी यावेळी धडा शिकवलेला आहे. सुधीर मुनगंटीवार यांनी काँग्रेसवाले कसे असतात त्याच्याबद्दल बोलताना बहीण भावाच्या नात्याबद्दल आणि काय काय ते बोलले. मतदारांनी सुधीर मुनगंटीवार यांना या निवडणुकीत पाडलं. सुधीर मुनगंटीवार का पडले, त्यांच्या पराभवामध्ये कोणाचा हात आहे याच्याबद्दलची असंख्य कारणं असतील, पण त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं कारण जे आहे ती सुधीर मुनगंटीवार यांची उर्मट आणि उद्दाम भाषा आहे, यांची असंसदीय भाषा आहे. अशी असंसदीय भाषा निवडणुकीत वापरणाऱ्या माणसाला Maharashtra चं प्रतिनिधित्व करण्याकरता दिल्लीत पाठवायचा नाही हा निर्णय जर Maharashtra तला सामान्य मतदार घेत असेल तर Maharashtra तला सामान्य मतदार हा अधिक शहाणा आहे असं म्हणावं लागेल. Maharashtra मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं प्रतिनिधित्व करणाऱ्या दोन राजघराणी जी आहेत ती कोल्हापूर आणि satara ला आहेत. या दोन्ही राजघराण्यांबद्दल सामान्य माणसांच्या मनामध्ये प्रेम आहे. मत गादीला आणि मान मात्र इतरांना किंवा मान गादीला आणि मत दुसऱ्याला अशा प्रकारच्या घोषणा दर निवडणुकीत होतात आणि दर निवडणुकीमध्ये जे आहेत ते लोक वेगळ्या पद्धतीनं मतदान करतात. दोन्ही राजघराणी, कोल्हापूरचं राजघराणं आणि satara चं राजघराणं हे निवडणुकीला त्यांचे प्रतिनिधी उभे होते, वेगवेगळ्या पक्षाच्या चिन्हावर उभे होते, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांवर आणि या राजघराण्यांवर प्रेम करणाऱ्या सर्वसामान्य जनतेनं, मतदारांनी या राजघराण्यांना स्वीकारलेलं आहे आणि आपला प्रतिनिधी म्हणून आपलं प्रतिनिधित्व करण्याकरता दिल्लीला पाठवलेलं आहे. हेही वेगळेपण जे आहे ते या निवडणुकीत दिसून येईल.
मुंबईमध्ये परप्रांतीय उमेदवारांना उभं करायचं नाही आणि कोणी उभं करणार असेल तर त्याला पाडलं पाहिजे, ही भावना मुंबईतल्या मराठी मतदारांची होती. मराठी मतदारांनी मुंबईत कुठलाही परप्रांतीय उमेदवार LokSabha ला निवडून येऊ दिला नाही. पियुष गोयल हा फक्त त्याचा अपवाद आहे, अन्यथा मुंबईमध्ये आलेले अन्य 5 हे मराठी भाषिक आणि उमेदवार आणि मराठी भाषिक व्यक्ती आलेले आहेत. हेही या निवडणुकीचं वेगळं वैशिष्ट्य जे आहे ते लक्षात घेतलं पाहिजे. निलेश लंकेसारखा सामान्य कुटुंबातून आलेला एखादा जायंट किलर जो आहे तो अहमदनगर दक्षिणची निवडणूक गाजवतो. हे Maharashtra तली आणि देशातली लोकशाही जिवंत आहे आणि ही जिवंत ठेवण्याचं काम सामान्य मतदार करतायत, ही गोष्ट दाखवण्यासाठी पुरेशी असणारी गोष्ट आहे. भास्कर भगरे यांच्यासारखा उमेदवार हा देखील लोकशाही जिवंत असल्याचं दाखवणारा एक चिन्ह आहे. आणखी एक गोष्ट सांगितली पाहिजे, टर्रेबाजी म्हणजे काय असते? सोलापूर LokSabha मतदारसंघामध्ये प्रचाराची रणधुमाळी सुरू होती. congres पक्षाच्या प्रणिती शिंदे या त्यांचा प्रचार करत होत्या आणि भारतीय जनता पक्षाचे राम सातपुते हे त्यांचा प्रचार करीत होते. एका वेळी प्रचारासाठी दोघं एकमेकांच्या समोरासमोर आले. प्रणिती शिंदे यांच्या समोर राम सातपुते आल्यानंतर आणि राम सातपुते आणि त्यांच्यासोबत त्यांचे कार्यकर्ते होते, प्रणिती शिंदे यांच्यासोबत त्यांचे कार्यकर्ते होते. दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते समोरासमोर आल्यानंतर अपेक्षा ही आहे, Maharashtra चा सुसंस्कृत राजकीय इतिहास हा आहे की दोन्ही उमेदवारांनी समोरासमोर एकमेकांना भेटावं, एकमेकांना शुभेच्छा द्याव्यात, एकमेकांना यशाबद्दल सांगावं, एकमेकांना दोन वाक्य बोलावीत आणि पुढे जावं आणि आपल्या मताचा, आपल्या विचाराचा प्रचार करावा. हा प्रकार सोलापुरात झाला नाही. प्रणिती शिंदे शांतपणानं उभ्या होत्या, प्रणिती शिंदेंनी काही केलं नाही, परंतु समोर प्रणिती शिंदे यांना पाहिल्यानंतर राम सातपुते आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी जोरदारपणानं जय श्रीरामच्या घोषणा ज्या आहेत ते द्यायला सुरुवात केली. अशा जोरदारपणानं जय श्रीरामच्या घोषणा देणाऱ्या राम सातपुते यांना सोलापुरातल्या जनतेनं त्यांची जागा दाखवली. राम सातपुते यांच्या पराभवाची असंख्य कारणं असतील, परंतु राम सातपुते यांनी जय श्रीरामच्या घोषणा समोर विरोधी उमेदवार आल्यानंतर त्याच्या विरुद्ध द्यायच्या आणि आपण इतरांपेक्षा वेगळे आहोत किंवा आपला आक्रमकपणा दाखवायचा, तोही महिला उमेदवाराबद्दल दाखवायचा, हा प्रकार टर्रेबाजीच्या सदरात जातो असं सामान्य मतदारांचं मत पडलं आणि त्यावर सामान्य मतदारांनी जी आहे ती आपली ठाम भूमिका जी आहे ती बजावली. मतदारांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करणं किंवा मतदारांच्या प्रश्नांबद्दल न बोलणं ही गोष्ट सुद्धा या निवडणुकीत सामान्य मतदारांना आवडलेली नाही असं आपल्याला दिसून येतं. नाशिकमध्ये सभा होती, पंतप्रधान मोदी साहेब आले होते. मोदी साहेबांची सभा भव्य दिव्य स्वरूपात चालू होती, प्रचंड लोक आलेले होते. या सभेचं एक वातावरण तयार केलं जातं. मोदी साहेब भाषण करतात, तेही संमोहित करणारं भाषण असतं. लोकांवर आणि जनसमुदायावर त्याचा विलक्षण परिणाम होत असतो. असा परिणाम व्हावा अशा पद्धतीची सगळी नाट्यमय रचना केलेली असते. अशा सभेमध्ये कांद्याच्या प्रश्नावर वैतागलेल्या एका शेतकऱ्याने जोरदारपणानं कांद्याला भाव द्या म्हणून जोरदार घोषणा दिली.
शेतकऱ्याचा तो आक्रोश ऐकल्यानंतर अपेक्षा ही होती की मोदी साहेबांनी कांद्याला दर कसा देता येईल, गुजरात आणि कर्नाटकमधली कांद्याची निर्यात बंदी उठवली असेल तर Maharashtra तली उठवली पाहिजे आणि Maharashtra तल्या शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी काय करता येईल याच्याबद्दल दोन वाक्य बोलणं गरजेचं होतं. तो शेतकरी तिथं आक्रोश करून घोषणा देत होता. त्याच्या घोषणा देऊन झाल्यानंतर मोदी साहेबांनी जय श्रीराम जय श्रीराम म्हणून जोरजोरात घोषणा दिली आणि आपलं भाषण जे आहे ते त्या विषयाला, त्या प्रश्नाला बगल देऊन पुढं नेलं. 3 भारतीय जनता पक्षाच्या सीट या कांद्याच्या प्रश्नावरून गेलेल्या आहेत. मोदी साहेबांनी अशा पद्धतीनं लोकांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करणं, शेतकऱ्यांच्या आक्रोशाकडे दुर्लक्ष करणं आणि आपलाच मुद्दा पुढे रेटवणं, शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे, मतदारांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करण्याकरता जय श्रीरामचा नारा देणं हे प्रत्यक्ष श्रीरामांनाही पसंत पडलं नसतं असं वाटावं अशा पद्धतीचं मतदान जे आहे ते भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना किंवा भारतीय जनता पक्षाच्या मित्रमंडळाच्या उमेदवारांना जे आहे ते त्या त्या मतदारसंघामध्ये केलं गेलं. लोकांच्या प्रश्नाची जाण असणारा उमेदवार पाहिजे, लोकांच्या प्रश्नाची जाण असणारा पक्ष पाहिजे आणि लोकांच्या प्रश्नाकडे सकारात्मक दृष्टीनं बघून लोकांचा सन्मान करणारे पक्ष आणि उमेदवार समोर असतील तरच लोक या पुढच्या काळात त्यांना मतं देतील असं दाखवणारी ही निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये अनेक ट्रेंड आले. या निवडणुकीमध्ये जे आहे ते महाविकास आघाडीनं त्यांचे मूलभूत प्रश्न जे आहेत ते सोडले नाही. विकासाचा मुद्दा मांडत राहिले, Maharashtra तून बाहेर गेलेल्या उद्योगाचा मुद्दा मांडत राहिले, वाढत्या महागाईचा मुद्दा जे आहे ते महाविकास आघाडी मांडत राहिले, बेरोजगारीचा प्रश्न महाविकास आघाडीनं लावून धरला, युवकांच्या नोकऱ्यांचा प्रश्न लावून धरला आणि लोकांच्या प्रश्नापासून सत्ताधाऱ्यांचं लक्ष विचलित होणार नाही याची काळजी घेतली. तसा प्रकार महायुतीकडून झाला नाही. महायुतीची अनेक भाषणं Maharashtra त झाली, म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या एकूण 18 सभा Maharashtra त झाल्या, स्वतःच्या पक्षासाठी आणि मित्रमंडळीच्या उमेदवारासाठी. 18 सभापैकी 14 सभांमध्ये मोदी साहेबांनी ज्यांच्यासाठी भाषण केलं त्या 14 उमेदवारांचा पराभव झालेला आहे. स्ट्राईक रेट किती आहे? स्ट्राईक रेट ही भाषा जी आहे ती देवेंद्र फडणवीसांची. मोदी साहेबांचा Maharashtra तला स्ट्राईक रेट किती आहे ही आता ठरवण्याची वेळ आलेली आहे. Maharashtra तल्या या सगळ्या निवडणुकांमध्ये आणखी एक गोष्ट जाणवली, आणखी एक गोष्ट लक्षात आली, ती म्हणजे शरद पवारांचा फोडलेला पक्ष आणि उद्धव ठाकरे यांचा फोडलेला पक्ष यांमुळे त्यांना लोकांची, मतदारांची सहानुभूती मिळाली. ही सहानुभूती फक्त लोकांनी सभेला गर्दी करण्यापुरती मर्यादित होती असं छगनराव भुजबळांनी जाहीर केलं, परंतु तसा प्रकार नव्हता. ज्याच्यावर अन्याय होतो, ज्याला दुर्लक्षित केलं जातं, ज्याच्यावर अन्याय करून त्याला त्रास दिला जातो, त्याच्या मागं उभं राहायची ही Maharashtra ची परंपरा आहे, ही Maharashtra तल्या सर्वसामान्य माणसांची परंपरा आहे आणि ती Maharashtra तल्या जनतेने जी आहे ती यावेळी सुद्धा पाळली. शरद पवारांचा पक्ष त्यांच्याकडून पळवला गेला, शरद पवारांचं चिन्ह त्यांच्याकडून पळवलं गेलं, याचा राग सर्वसामान्य मतदारांना नक्की होता, सर्वसामान्य नागरिकांना नक्की होता. त्याचं फलित म्हणून शरद पवारांच्या राष्ट्रवादी congres पक्षाच्या 10 उमेदवारांपैकी 8 उमेदवार जनतेनं निवडून दिले. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला देखील एकूण 9 उमेदवार त्यांचे निवडून आलेले आहेत आणि हे यश देखील आत्ताच्या निवडणुकीच्या मानामध्ये घवघवीत यश आहे. उद्धव ठाकरे यांच्या सभांना होणारी गर्दी, या गर्दीचं रूपांतर मतदानामध्ये झालेलं आहे हेही जाणवलेलं आहे. किंवा ज्याच्यावर अन्याय झाला त्याच्या पाठीमागं उभं राहण्याची Maharashtra ची परंपरा या निवडणुकीत Maharashtra च्या मतदारांनी नक्की पाळलेली आहे आणि अगदी व्यवस्थित पाळलेली आहे. निवडणुकीमध्ये आमच्या उमेदवारांना कचा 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 मतं द्या असं सांगणाऱ्या अजित पवारांकडे लोकांनी दुर्लक्ष केलं आणि त्यांच्या अजित पवारांच्या विरुद्ध असलेल्या उमेदवारांना अजित पवारांनी ज्या पद्धतीनं मतं द्यायला सांगितली होती आणि बटणं दाबायला सांगितली होती तशी मतदारांनी बटणं दाबलेली आहेत आणि तशा स्वरूपाचं मतदान जे आहे ते मतदारांनी केलेलं आहे. हेही या निवडणुकीचं आणखी एक वेगळं वैशिष्ट्य. या निवडणुकीमध्ये LokSabha च्या निवडणुकीनंतर Maharashtra चं राजकीय चित्र बदलणार आहे. Maharashtra च्या विधानसभेत याचे पडसाद दिसणार आहेत. Maharashtra च्या सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये याचे पडसाद दिसणार आहेत आणि Maharashtra मध्ये राजकीय रंगमंचावर जे आहेत ते आता काहीतरी वेगळी चित्र आणि वेगळी समीकरणं दिसतील, जी दिसायची ती दिसतील. 48 उमेदवारांचं अभिनंदन जे आहे ते सुरुवातीला केलं, खरं अभिनंदन जे आहे ते मतदारांचं करणं गरजेचं आहे. उन्हाळ्याचे दिवस होते, एप्रिल आणि मे महिना होता, शेवटच्या टप्प्यातलं मतदान तर अत्यंत उन्हात झालं. निवडणूक आयोगाच्या असहकार्यामुळे रात्री 8 पर्यंत 9 पर्यंत रांगामध्ये उभं राहून Maharashtra तल्या मतदारांनी मतदान केलं, पण मतदार जागृत राहिले. ज्या मतदारांनी मतदान केलं नाही त्यांनी पुढच्या वेळी ही संधी सोडू नये, LokSabha च्या उत्सवात सहभागी व्हावं, आपला मताचा अधिकार वापरावा आणि लोकशाही अधिक समृद्ध करावी अशी त्यांच्याकडून अपेक्षा आहे. पण ज्याही मतदारांनी Maharashtra त मतदान केलं त्या मतदारांनी अत्यंत सजगपणानं, अभ्यास करून, डोळसपणानं आणि आपल्या मतदानानं, आपल्या एका मतानं, आपल्या एका बोटानं आपण देशाचं भविष्य बदलतो आहोत याची जाणीव मनात ठेवून मतदान केलं. आणि म्हणून देशातल्या सगळ्या मतदारांचा तर मनपूर्वक धन्यवादच आहे, परंतु Maharashtra तल्या मतदारांनी ज्या सजगपणानं, ज्या जागृतपणानं आणि ज्या पद्धतीनं डोळे उघडून मतदान केलेलं आहे ती गोष्ट विलक्षण आहे. Maharashtra तले सगळे मतदार जे मतदानाला आले, ज्यांनी जागृतपणानं मतदान केलं, ते सगळे मतदार जे आहेत ते अभिनंदनाला पात्र आहेत. Maharashtra तल्या सगळ्या मतदारांचं मनपूर्वक अभिनंदन. लोकशाही जिवंत ठेवण्याचं, संविधान जिवंत ठेवण्याचं आणि लोकशाही अधिक समृद्ध करण्याचं, ही व्यवस्था अधिक चांगली करण्याचं सामर्थ्य जे आहे ते Maharashtra तल्या मतदारांमध्ये आहे. हा विश्वास या निवडणुकीच्या निकालानं Maharashtra तल्या मतदारांनी जो आहे तो या व्यवस्थेला आणि भावी पिढ्यांना दिलेला आहे. त्याबद्दल Maharashtra तल्या मतदारांबद्दल कृतज्ञ राहावं. एवढं चांगल्या प्रकारचं मतदान आणि एवढ्या चांगल्या प्रकारचा निर्णय जो आहे तो Maharashtra तल्या मतदारांनी घेतलेला आहे. Maharashtra तला मतदार हा इतरांपेक्षा अधिक हुशार आहे, इतरांपेक्षा अधिक शहाणा आहे हे दाखवणारी ही निवडणूक होती. तेव्हा Maharashtra तल्या मतदारांचं मनपूर्वक अभिनंदन करून या पुढच्या काळातही सुजाण नागरिक म्हणून राजसत्तेवर अंकुश ठेवण्याकरता, राजसत्तेला प्रश्न विचारण्याकरता Maharashtra तला मतदार असाच पद्धतीनं जागृत राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि इथं थांबतो. जय भवानी, जय शिवाजी.
Sankalp news Marathi, माध्यम विश्वसनीय पत्रकारितेचं. www.sankalpnews.co.in.